संबंधातून मैत्रिणीने काढला होमगार्ड महिलेचा काटा, आरोपी महिला अटक, खून करून मृतदेह उमरद जहागीर परिसरात फेकला. बीड शहरापासून जवळ 5 किलोमीटर अंतरावर झाडीत असलेल्या नाल्यात गुरुवारी सकाळी एका महिलेचा मृतदेह आढळून आला. या महिलेचा गळा दाबून हत्या करण्यात आल्याची पोलीस चौकशीत निष्पन्न झाले आहे. ह्या अनुषंगाने पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असता एकाच बॉयफ्रेंडच्या वादातून महिलेची हत्या करण्यात आली आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या मैत्रिणीस अटक करण्यात आली असून त्याची कसून चौकशी केली जात आहे. अयोध्या राहुल Varkate वय 26 वय असे या हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अयोध्या ही गेवराई तालुक्यातील लुख्खामसला येथील रहिवासी होती. 4 वर्षापूर्वी तिच्या पतीचा अपघाती मृत्यू झाला. अयोध्येला 3 वर्षाची मुलगी असून ती सध्या सासरी आहे. अयोध्या काही महिन्यापूर्वी होमगार्डमध्ये रुजू झाली आणि पोलीस भरतीची तयारी करत होती. त्यासाठी ती बीड शहरातील अंबिका चौकात राहत होती. अयोध्याची मैत्रीण फडताडे हिची राठोड नावाच्या युवकासोबत प्रेमसंबंध होते, परंतु गेल्या काही दिवसापासून अयोध्या आणि राठोड यांच्यात जवळीक वाढली. ह्यामुळे दोघांमध्ये वाद सुरू झाला. ह्याच वादातून फरताडे हिने एकाच्या मदतीने अयोध्याची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी फडताडे हिने अयोध्येला घरी बोलावून घेतले आणि तिचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर मध्यरात्री मृतदेह एका खोक्यात ठेवून बीड शहरापासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर झाडीत असलेल्या नाल्यात फेकला. ह्या प्रकरणी मृत महिलेच्या मैत्रिणीस अटक करण्यात आलेली आहे. ही जी हत्या आहे ही प्रेम संबंधातून मैत्रिणीनेच होमगार्ड महिलेची हत्या केल्याचं आता निष्पन्न झालेले आहे. ही जी हत्या झालेली आहे ते प्रेम संबंधातून झालेली आहे. दोन्ही महिलेचं एकाच युवकावर प्रेम असल्याने दोघांच्याही या वादामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची ही घटना आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर अशा घटना आता सातत्याने घडत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. ह्या घटनांना आळा कुठंतरी बसला पाहिजे अशी मागणी देखील आता सर्वसामान्य नागरिकातून केली जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे.